बारा मुलांचे सरासरी वय पंधरा वर्ष असून त्यातील आठ मुलांचे सरासरी वय सोळा वर्ष आहे, उरलेल्या मुलांची सरासरी वय किती? मग आता याला काय करायचं मित्रांनो, सरळ सरळ बघा, बारा मुलांचे सरासरी वय पंधरा वर्ष, बरोबर, मुलं आहेत बारा, सरासरी वय आहे पंधरा, म्हणजे एकूण किती, तर पंधरा गुणिले बारा करा एकशे ऐंशी. एकूण किती वय मिळून जाईल टोटल सर्वांचं? बारा मुलांचे एकूण वय एकशे ऐंशी. आता त्यात म्हटलंय आठ मुलांची सरासरी वय सोळा आहे, मग आठ मुलांचे एकूण किती, पहिले हे काढून घेऊया. ओके, <coughs> तर मुलं आहेत आठ, सोळा वर्ष एकेकाची सरासरी आहे, म्हणजे एक एक सोळाचा आहे. आठ मुलं टोटल किती, सोळा आठ अठ्ठावीस असे, म्हणजे एकशे अठ्ठावीस, बरोबर. बघा आता बारा मुलांची सरासरी पंधरा होती, म्हणजे प्रत्येकाचं पंधरा पंधरा होतं, टोटल काढली तर एकशे ऐंशी झालं. मग त्यात सांगितलं की आठ मुलांची सरासरी सोळा आहे, मग आठ जणांचे एकूण काढले तर एकशे अठ्ठावीस. मग बघा राहिलेल्या मुलांचे किती असणार, एकशे ऐंशी मधनं बघा दहातनं आठ गेले दोन, सातातनं तीन गेले, सॉरी दोन गेले पाच, म्हणजे राहिलेले जेवढे आहेत तेवढ्यांचं वय किती, बावन्न. आता राहिलेले किती मित्रांनो, बारा मधनं आठ जणांचे एकशे अठ्ठावीस, म्हणजे राहिले किती, बारातनं आठ मायनस करून घ्या, बारातनं आठ मायनस केले राहिले चार. आता हे चार जणांचे एकूण बावन्न, काय तर चार जणांचे एकूण आहेत बावन्न, म्हणजे बावन्नला चाराने भागा, काय मिळणार, चार एक चार, उरला एक, हा दोन आला, चार त्रिक बारा, म्हणजेच राहिलेल्यांची सरासरी असणार मित्रांनो तेरा वर्ष. ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे.